नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 14 जानेवारी 2025, वार मंगळवार. तर या दिवशी आलेले आहे मकर संक्रांती. मकर संक्रांती हा नवीन वर्षातील पहिला सण. त्यासोबतच मकर संक्रांती हा सण सवाष्ण स्त्रियांचा सण आहे आणि सर्व महिलांचा आवडतीचा सण. मकर संक्रांतीच्या काळामध्ये आपण पितरांची सेवा करत असतो, सूर्याला जल अर्पण करत असतो, एखादी सवाष्ण स्त्री आपल्या घरी जेवू घालत असतो, सुगड पूजन करत असतो. तर या संक्रांतीला आपल्याला आपल्या स्वतःसाठी देखील काही वस्तूंची खरेदी करायची आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला खरेदी करायची आहे, कोणती शुभ वस्तू आपल्याला खरेदी करायची आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. आपण नेहमी आपल्या देवांसाठी किंवा इतरही आपण खरेदी करत असतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला स्वतःसाठी एक काही वस्तू खरेदी करायची आहे. आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी, आपलं कुंकू अखंड बळकट राहावं, त्यासाठी या शृंगाराच्या वस्तू आपल्याला काही खरेदी करायच्या आहेत. तुम्हाला मासिक धर्म विटाळ असेल तरीही तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता. बघा मकर संक्रांती हा सवाष्ण स्त्रीचा सण आहे आणि त्यामुळेच या सवाष्ण स्त्रीच्या सवाष्णीच्या ज्या काही दागिना आहे तर त्यापैकीच आपल्याला काही वस्तू आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या आहे आणि या दिवशी खरेदी केल्या तर अतिशय शुभ मानलं जातं. तर बघा, त्यातीलच पहिली वस्तू आहे म्हणजेच गजरा. तर तुमच्या स्वतःसाठी तुम्ही एक गजरा खरेदी करा. बऱ्याच ठिकाणी घरातील स्त्रीला साडी घेतली जाते, तसेच तुम्ही ब्लाऊज पीसही घेऊ शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला साडी घेणं जमत असेल तर तुम्ही साडी घ्या किंवा ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल. तसेच जोडवे देखील तुम्ही घेऊ शकता. इच्छा असेल तर मंगळसूत्र देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. ज्यांना काहीच जमणार नाही तर त्यांनी अगदी एक मेहंदीचा कोन आणायचा आहे आणि तुमच्या हातावर मेहंदी छानशी काढू शकता. त्यासोबतच लाखेची बांगडी देखील तुम्ही खरेदी करायची आहे. यासोबतच हिरव्या बांगड्या खरेदी करायच्या आहे. हळदी कुंकू देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. टिकली खरेदी करू शकता. ज्या सवाष्ण स्त्रीचा दागिना आहे, सवाष्ण स्त्री ज्या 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 वस्तू वापरते तर त्या सर्व वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. आणि जी पण वस्तू तुम्ही खरेदी करून आणाल तर ती आपल्याला आणल्यानंतर प्रथम आपल्या देवघरामध्ये म्हणजे देवीसमोर आपल्याला त्या वस्तू ठेवायच्या आहे, त्यांना हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर त्या वस्तू आपल्याला वापरायला घ्यायच्या आहे. जेव्हा आपण सवाष्ण जेवू घालतो तेव्हा तिची ओटी भरत असतो. त्याचप्रमाणे आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं, आपलं कुंकू बळकट व्हावं यासाठी अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी यासाठी आनंदाच्या गोष्टी आपल्याला या करायच्या आहेत. तर हे संक्रांतीच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी देखील तुम्ही या वस्तू खरेदी करून आणू शकता. फक्त आपल्याला या दिवशी धारदार वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या नाही. त्यासोबतच काचेच्या आणि प्लॅस्टिकच्या वस्तू देखील आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या नाही. तर हा सण अतिशय महत्त्वाचा आहे. तर या सणाला तुम्ही दानधर्म देखील करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही ज्या वस्तू तुम्हाला दान करता येतील तर त्या वस्तू देखील तुम्ही दान करू शकता. फक्त धारदार वस्तू आपल्याला दान करायच्या नाही किंवा काचेच्या वस्तू दान करू नका. तर या सर्व वस्तू तुम्ही या दिवशी जर खरेदी केल्या तर अतिशय शुभ मानल्या जातात, कारण मकर संक्रांती हा सण सवाष्ण स्त्रियांचा सण आहे आणि त्यामुळेच या दिवशी जर तुम्ही या वस्तू खरेदी केल्या तर अत्यंत शुभ मानल्या जातात. आणि त्यामुळेच यापैकी तुम्हाला सर्व वस्तू जमत नसतील तर तुम्ही यापैकी एक तरी वस्तू तुमच्या स्वतःसाठी खरेदी करून आणा. या सर्व वस्तू या आपल्या सौभाग्याच्या वस्तू आहे आणि त्यामुळेच तुम्ही या वस्तू अवश्य एकतरी यापैकी एकतरी वस्तू या दिवशी खरेदी करून आणा. आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी, आपले कुंकू अखंड बळकट राहावं यासाठी तुम्ही या वस्तू अवश्य खरेदी करून आणा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.